नमस्कार मंडळी, यावर्षी पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी आणि सोळा ऑगस्टला आहे गोपाळकाला. घरच्या घरी कृष्णाची पूजा कशी करावी, जन्माष्टमीचा उपवास कसा करावा, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळतील. सगळ्यात सुरुवातीला तर कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री गोपाळ कृष्णाचा जन्म कसा करावा आणि जन्माष्टमीची पूजा कशी करावी. आत्ता ही पूजा सांगताना खूप शॉर्टमध्ये सांगणार आहे, कारण पटकन होणारी ही पूजा आहे. तर चला सुरुवात करूयात. पहिल्यांदा एक पाट किंवा चौरंग जे आहे ते आपण घेऊयात, त्याच्यावरती वस्त्र घालूयात. बाळकृष्णासाठी आपल्याकडं छोटा पाळणा असेल तर तो घेऊयात. पाळणा असेल तरीही चालतो, नसला तर ठीक आहे. पाळणा असेल तर त्याच्यामध्ये सजवण्यासाठी, पाळणा सजवण्यासाठी थोड्या आपण फुलांच्या पाकळ्या घालून घेऊयात. संध्याकाळी बघा सातच्या आसपास आपल्याला बाळकृष्ण जे आहे ते देवघरातून साईडला ठेवायचं आहे. तो आपल्याला एक छोट्या तांबणामध्ये घेऊन त्याच्यावरती फुलं घाल फुलं घालायची आहेत आणि तो बाळकृष्ण छानसा झाकून ठेवायचा आहे, कारण बाळकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता झालेला होता, त्यामुळे आपण असं करतोय. आता रात्री बारा वाजले की आपण बाळकृष्णाला फुलामध्ये जे झाकून ठेवलेलं आहे ती फुलं बाजूला काढून बाळकृष्ण काढून घ्यायचा आहे. आता बाळकृष्णाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. पहिल्यांदा बघा पाणी, नंतर पंचामृताने आपण अभिषेक घालू शकतो. परत पाणी घाल घातल्यानंतर तो बाळकृष्ण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता बाळकृष्णाला मस्तपैकी वस्त्र, हार, मोर मुकुट असेल तर तो घालून घ्यायचा आहे. तर इथं आपण आता बाळकृष्णाला सगळी आभूषणं परिधान केलेली आहेत. तर आता आपण काय करूयात, हा बाळकृष्ण जो आहे तो झोकाळ्यात बसवून घेऊयात. बघा आपल्या बाळकृष्णाचा कसा साजिरा गोजिरा रूप दि रूप दिसत आहे, ते डोळ्यात साठवून घ्यावं असा आपला बाळकृष्ण दिसतोय ना. आता आपण इथे बाळकृष्णाला छानसं असं गंध लावून घेऊ. हळद, कुंकू, अक्षदा हे सगळं आपण वाहून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याकडं जेवढी फुलं आहेत त्या फुलाने आपण बाळकृष्णाची आरास करून फुलांची आरास झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस ही पूजेमध्ये असलीच असली पाहिजे. ती बाळकृष्णाला आता वाहून घेऊयात. धूप दीप हे दाखवून घेऊ आणि आता तुपाच्या वातीने दीप दाखवायचा आहे, अर्थात दिव्याने ओवाळायचं आहे. आता इथे पूजा झाल्यानंतर आपल्याला पाळण्याला झोका द्यायचा आहे. आपल्याला जर छान पाळणे येत असतील तर आपण हे पाळणे इथे म्हणू शकतो. हे सगळं झाल्यानंतर आता नैवेद्याची वेळ. नैवेद्याला बघा लोणी, साखर आणि कृष्णाचा आवडीचा असा गोपाळकाला. आजच्या दिवशी हाच नैवेद्य आपण बाळकृष्णासाठी खास असतो आणि हाच दाखवायचा असतो. आता हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बाळकृष्णाची आरती करायची, मनोभावे त्याच्याकडे प्रार्थना करायची. रोहिणी नक्षत्रामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, तेव्हापासून दरवर्षी भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. ह्या दिवशी कृष्ण भक्त श्रीकृष्ण जन्मोत्सव घराघरा मंदिरामध्ये आनंदाने साजरे करतात. कृष्ण भक्त अष्टमी तिथीच्या मध्यरात्री देवाच्या जन्माची वाट बघत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपासनेबरोबर उपवास करणं सुद्धा अत्यंत फलदायी मानलं जातं. असं म्हटलं जातं, कृष्ण जन्माष्टमीचे व्रत केल्याने अनेक फायदे होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताला व्रतराज असेही म्हटले जाते. विधीनुसार हे व्रत केल्याने पुण्य प्राप्त होते. एकादशीचा उपवास हजारो लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत आणि दैवी वरदान आहे. परंतु जन्म जन्माष्टमीचा उपवास हजारो एकादशींचे उपवास करण्याइतके पुण्य मिळवून देतो अशी मान्यता आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करता येत नसेल तर जन्माष्टमीच्या उपवासाने ते पुण्य आपल्याला मिळते. जन्माष्टमीचा उपवास रात्री बारा वाजेपर्यंत असतो. जे लोक हे व्रत करतात ते रात्री बारा वाजेपर्यंत जागतात. त्यानंतर पूजा आरती होते. नंतर नारळ वाढवला जातो व प्रसाद दिला जातो. प्रसाद म्हणजेच गोकुळकाला, लोणी साखर, खिरापत ह्या स्वरूपात असतो. कारण ह्या गोष्टी श्रीकृष्णाला खूप प्रिय आहेत. खूप ठिकाणी सुंठ साखर हे सुद्धा प्रसाद म्हणून वाटले जाते. यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडता येतो. खूप ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा आहेत. काही जण सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडतात तर काही जण रात्री प्रसाद खाऊन उपवास सोडतात. अष्टमीच्या दिवशी नामस्मरण करण्याच्या बाबतीत असं म्हटलं जातं की ह्या दिवशी केलेल्या जपामुळे अनंत पुण्य मिळतं. साधकाने जन्माष्टमीच्या दिवशी अन्न घेऊ नये, फळे खावी. व्रताची सुरुवात अष्टमी तिथीपासून होते. खूप ठिकाणी मातीचे गोकुळ बनवण्याची सुद्धा प्रथा आहे. व्रताची सुरुवात करताना त्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे केल्यानंतर देवघर स्वच्छ करावं. जन्माष्टमीची तयारी सुरू करावी. नेहमीप्रमाणे पूजा केल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवावी. ती सुंदर सजवावी. आकर्षक देवारा तयार करावा. मध्यरात्री पुन्हा एकदा पूजेची तयारी सुरुवात सुरू करावी. परमेश्वराच्या जन्मानंतर म्हणजेच रात्री बारा वाजता कृष्णाला गंगाजलाने पंचामृताने स्नान घालावे. सुंदर आभूषणे वस्त्र घालावीत. नंतर बाळकृष्णाचा पाळणा हलवावा. पाळणे म्हणावे, स्तोत्र भजन म्हणावीत आणि प्रसाद वाटावा. कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाच्या महिमेविषयी भविष्य पुराणात असे सांगितले आहे की जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यूपासून संरक्षण करतो. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरी गर्भपात होत नाहीत. गर्भात वाढत असलेल्या बाळाला देव सुखी आणि निरोगी राहण्याचा आशीर्वाद देतो. तर मंडळी, तुम्हाला जन्माष्टमीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला जी या व्रताबद्दल पूजेबद्दल माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशा इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी चॅनलला आजच फॉलो करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.